संतप्त शेतकऱ्यांचे ओझर येथील उपबाजार समितीत कोथिंबीरीला कमी भाव पुकारल्यामुळे आंदोलन. कांद्याला भाव मिळत नसल्याने शेतकरी हैराण असतानाच पिंपळगाव बाजार समितीचे उपबाजार असलेल्या ओझर येथे कोथिंबीरीला कमी भाव पुकारल्यामुळे शेतकरी चांगलेच आक्रमक झाले. शेतकऱ्यांनी मार्केटमध्ये काही तास ठिय्या आंदोलन केले. दोन दिवसांपूर्वी कोथिंबीर पस्तीसशे पर्यंत भाव होता तर गुरुवारी सायंकाळी झालेल्या लिलावात कोथिंबीरीला शेकड्याला अवघ्या तीनशे ते पाचशे रुपयांचा दर पुकारल्यामुळे शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान बाजार समितीकडून शेकडा हजार रुपये भाव वाढवून दिल्याने आक्रमक झालेले शेतकरी शांत झाले. लिलाव सुरू करण्यात आले. अजूनही कांद्याच्या दरात सुधारणा होताना दिसत नसतानाच दुसरीकडे बाजार समितीत लिलावामध्ये पालेभाज्यांना कवडीमोल भाव मिळत आहे.
आज ओझर मार्केट कमिटीमध्ये अ, काल जी कोथिंबीर भाजी असेल किंवा जो कोणताही भाजीपाला असेल, कोबी असेल, फ्लावर असेल, तर अ, काल जी माझी कोथिंबीर होती ती कोथिंबीर काल तीन हजार रुपये भाव गेली होती आणि आज ती कोथिंबीर तीनशे रुपये दोनशे रुपये भावाने गेली. दोनशे रुपये भाव म्हणजे एक जुडीचा भाव दोन रुपये. काल त्या जुडीचा भाव वीस रुपये होता, ती जुडी आज तीस रुपये भावाची जुडी असेल किंवा वीस रुपये भावाची जुडी असेल ती दोन रुपये तीन रुपये भावानं आज मार्केट कमिटीमध्ये गेली. आणि अ, त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी जो काही माल आहे तो माल तसाच ठेवला आहे, तो माल शेतकरी व्यापाऱ्याला द्यायला तयार नाही. तर शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे का काल जो काही भाव गेला आहे त्याच्यापेक्षा भाव किती कमी होऊ शकतो, थोड्याफार प्रमाणात कमी होऊ शकतो. जी काल दोन हजार रुपये जायला असेल तर ते आज पंधराशे रुपये जाऊ शकतं, सोळाशे रुपये जाऊ शकतं. पण अ, त्याच्यात असं घडलं का डायरेक्ट दोन रुपये तीन रुपये घडल्यामुळे शेतकऱ्यांचा संताप आहे. आणि शेतकरी आता रात्रीचे अकरा वाजले तरी मार्केटमध्ये जे कोणीही जेवण केलेलं नाही, काही नाही, लहान लहान मुलं आहे, सगळ्या काही गोष्टी इथं सगळे लोक अजून पण थांबलेले आणि अ, त्याच्यावर आज कोणीच काही निर्णय घ्यायला तयार नाही. जे काही अ, ब- शेतकऱ्याचं म्हणणं असेल का बुवा आमचा जो कालचा काही जो भाव असेल त्याच्यापेक्षा दोन रुपये तीन रुपयानं कमी घ्या, पण आमचा माल घ्या, कारण हा माल नाशिवंत आहे, हा माल टिकणार नाही. जी काही कोथिंबीर ही सकाळपर्यंत सुद्धा राहू शकत नाही. आता जी कोथिंबीर आता आम्ही इथं मार्केटला आणली, हिला पर्यायी मार्गच नाही, म्हणजे ती आम्हाला सोडून जाणं आहे किंवा मग फेकून देणं आहे, अशी प परिस्थिती शेतकरी झाली. आणि गेले कितीतरी दिवसापासून या कोथिंबीरीला भावच नव्हता आणि आज इकून तिकून.